बघू शकता इथं चेकिंग चालू आहे गाईचं.
ओके.
बघू शकता इथं गाईसाठी व्यवहार चालू आहे इथं. याच गाईसाठी चालू आहे ना?
हा.
काय विषय आहे नेमका?
इथं फक्त थोडे होईल, थोडं बाकी यावर आहे.
हा, काय आहे?
थोड्या यावर बाकी राहिलंय.
पण काय गडबड, काय विषय आहे नक्की?
गडबड थोडं चाललंय, पैसे भांडा भांड चालली.
नमस्कार. सुरुवातीला आपलं थोडंसं नाव, नंबर सांगा.
Mobile number 9922.
बर, प्युअर गिर. बर, किती वेळ त्याची, कसं काय? तिसऱ्या वेताला. खाली झाली का व्हायची आहे?
व्हायची आहे, 8 दिवस बाकी आहे.
बर, बघू शकता एकदम शांत काय आहे. किती सांगताय?
हिचे 71,000.
71,000. बर, काय मागणी?
नाही अजून, आता चालू आहे.
अच्छा, तरी कितीपर्यंत जाईल?
65 पर्यंत द्यायची.
65 पर्यंत द्यायची. बर, अशा क्वालिटीची अजून मिळतील का आपल्याकडं?
हो, आहेत.
बर, ठीक आहे, चालेल. म्हणजे गिरमधली कुठली ही का?
प्युअर गिर, काबरा गिर.
बर, ठीक आहे, चालेल. अजून कुठली आपली?
आता एक काळी कपिला आहे, एक गिर आहे.
बघू शकता इथं काळी कपिल आहे दादांकडं आणि ही एक गिर आहे.
ही प्युअर काळी कपिला आहे.
बर, एक किती वेळ त्याची, कसं काय?
ही दुसऱ्या वेताला वेलेली आहे, खाली कालवड आहे.
बर,
साधारण 1 महिन्याची वेलेली आहे. 5 लिटर दिवसाचं दूध चालू आहे.
बघू शकता कालवड आहे मित्रांनो.
एकदम प्युअर काळी कपिला, कुठेही डाग नाही.
बर, काय सांगता हिचे?
हिचे आपण 75,000 रुपये सांगतो.
75,000 रुपये. बर,
बिगर बाला दूध आहे,
म्हणजे काय?
रस्सी बांधावं लागत नाही, काय नाही, काय नाही.
अच्छा,
एकदम शांत स्वभाव आहे.
बर. आणि ही?
ही आता दुसऱ्या वेताला खाली झालेली आहे, 15 दिवसाची वेलेली आहे.
बर, खाली काय आहे?
7 लिटर दूध चालू आहे, खाली गोर आहे.
खाली गोरा आहे. बर, तिचे किती सांगितले?
तिचे 75.
75. 75 ना? आणि हिचे
तिचे आपण 45,000 रुपये सांगतो.
45,000 रुपये. बर, कमी जास्त होईल. बरं, आता सध्या घरी कुठल्या कुठल्या आहेत?
घरी गिरमध्ये.
सगळ्या गिर. बर, वेलेल्या की व्हायच्या का मिक्स आहेत सगळ्या?
नाही, गाभण आहे.
गाभण आहेत. बर, चालेल. नमस्कार. सुरुवातीला आपलं थोडासा परिचय द्या.
बर, कुठल्या जातीची म्हणायची? जर्सी. बर, किती वेळ वेताची कसं काय? बर, मग भरली आहे का नाही अजून? काय सांगताय?
सांगायला शेट सांगतो 55,000.
55,000 रुपये. काय मागणी वगैरे झाली?
नाही अजून, आत्ताच आलो.
कितीला सोडणार शेवट आपलं? 55 म्हणताय, पण कितीपर्यंत जाईल तरी?
दूर 5-1 हजार कमी.
5-1 हजार रुपये. बर,
आता तिला 13 लिटर दूध आहे. 4-5 दिवस झाले.
वेली आहे काय खाली? कालवड आहे. बर, ते बघू शकता मागे मित्रांनो, कालवड आहे. बर, ठीक आहे, चालेल. ही कालवड बघू शकता इथं, कालवड आहे. ही 2 नंबरची गाय आहे दादांची. बर, किती दिवस झाले येऊन? बर, ही मिक्स मध्ये आहे का? Gir cross. बघू शकता इथे गिर क्रॉस. ही किती वेळ वेताची आहे?
ही दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे. बर, काय दुधाला सांगताय?
तर तिला 10-11 लिटर दूध आहे.
10-11 लिटर. काय किंमत सांगताय? 60,000 रुपये. बर, काय मागणी?
नाही अजून काय.
कितीला सोडायची आपल्याला? कितीला सोडायची? खाली काय आहे? कालवडच आहे. बर, बघू शकता इथं खाली कालवड आहे मित्रांनो. अतिशय उत्तम क्वालिटीची कालवड आहे, बघू शकताय.
काय ते बघायचं गप.
बघू शकता इथं चेकिंग चालू आहे गाईचं.
बरोबर आहे. ओके, पाणी आणा जा, बिसलरीची बाटली आणा, बिसलरीची बाटली आणा जा. थांब रे जरा. पाण्याची बाटली आणा.
बघू शकताय गिर जातीची गाय आहे, चेकिंग चालू आहे.
बरोबर आहे का?
कोणाची दादा?
आपल्याली.
नमस्कार, आपलं सुरुवातीला नाव नंबर सांगा.
अनिल काळराम केळकर, 9657412416.
नंबर? बर, प्युअर गिर आहे.
हो, प्युअर गिरे.
किती वेताची?
दुसऱ्या
दुसऱ्यानी.
खाली झाली का व्हायची आहे?
पहिला टाइम 15 दिवस टाइम.
15 दिवस टाइम आहे. काय जाईल दुधाला साधारण?
दुधाला पहिले आता 10 लिटर काढलेले माणूस.
वासरू पिऊन. बर, बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारची गाय. काय सांगता किंमत?
दिली यांना.
तुम्हाला दिली. कितीला झाला व्यवहार? तुम्ही घेतली का? बरं, काय झाला व्यवहार?
46.
46. किती सांगितली होती सुरुवातीला?
65 सांगितली.
तुमची काय मागणी होती?
आमची 45, आपली 40ची मागणी होती.
40ची मागणी होती. बरं, आपण काय व्यापारी, शेतकरी?
नाही नाही, घरच्या आटी, घरच्या आटी, घरच्या आटी.
घरच्यासाठी घेतली. घरच्यासाठी घेतली.
घरच्या दूध खायला घेतलं.
बरं, आता तुम्ही जे चेक केलं सुरुवातीला ते काय चेक केलं?
ते जाते त्यांना.
तो सर सगळे सरांच्या दूध आहे का नाही बघितलं.
हा.
आहे का मग?
एखादा वाण आहे आहे.
आहे ना?
हे जर वानचा म्हणजे गेलेला सर असेल
सरळ दोरा बघायला लागती, गाठ बघायला लागती.
बाळा चांगलं दूध आहे सर, चांगलं दूध.
तर त्यात दूध येत नाही.
काय नाही, काय नाही, कच्ची होते. 15 दिवस टाइम आहे.
अजून 15 दिवस बाकी आहे.
नेट 15 दिवस टाइम आहे.
तेव्हा आता नको करू.
वगैरे करून घेतलेली आहे.
काय?
गाडीत नाही सडत उद्या
अहो,
ओके ना मग?
ओके ओके.
तुम्ही ते चिक काढलेला आहे, त्याला मस्त माशी जर आसाडी घातली तर
किती, एकच होता झालं? एकच.
मी खात्री करून घेतली, बाकी काय
मस्टडी होती.
कुठली तुम्ही?
नाही.
पनवेल.
पनवेलचे.
पनवेल. चालेल. अजून आहेत का आपल्याकडे अशा?
नाही.
एकच एवढी. ठीक आहे, चालेल.
काम नाही.
नाही, पण गिरमध्येच आहेत का?
हो, गिरमध्ये.
नंबर सांगा एकदा.
9657412410.
ठीक आहे, चालेल, धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
सुरुवातीला आपलं नाव, नंबर सांगा.
माझं नाव शांताराम परशुराम माळी, मुक्काम मालेवाडी, तालुका कर्जत, जिल्हा रायगड.
बरं, किती आणले आज?
एकच आणली गाई.
एकच आणली आहे. बरं, कुठल्या जातीची म्हणायची?
हे गिर जातीची, प्युअर गिर आहे.
प्युअर गिर आहे का? बर.
जवानी.
खाली काय आहे?
खाली गोरा आहे.
गोरा आहे. किती दिवसाचा आहे?
एक महिन्याचं.
एक महिन्याचा आहे. किती वेळाची?
ही आता दुसऱ्याच पहिलाच आहे, पण दुसऱ्या सांगावं लागेल.
का बरं?
दुसऱ्या दिसते तशी तयार दिसते.
आहे पहिलंच ना पण.
हा.
काय किंमत सांगताय?
50,000.
काय मागणी वगैरे झाली का?
मागणी झाली 25-30.
मग कितीला सोडायची शेवट?
भाऊ, आता काय गिऱ्हाईक त्याला कसं करू?
बर, तुम्ही किती म्हणताय?
आम्ही 50 सांगितले, गिराईक 30,000 बोलला आम्हाला, 25 एक बोलला.
बर,
गिराईक राजा आहे, त्यांना काय बोलते त्या सांगता नाही.
अजून आहेत का आपल्याकडे विकायला?
नाही नाही, एकच आहे, एकच आहे.
एकच आहे आज. ठीक आहे, चालेल, धन्यवाद.
आम्ही काय व्यापारी नाहीये, शेतकरी येतात.
शेतकरी. बर, चालेल, ठीक.
धन्यवाद.
बघू शकता इथं.
फोन कर, आम्ही नाही नेणार, आम्ही नाही नेणार. अरे आम्ही नाही नेणार.
काय
अरे आम्ही नाही नेणार, आम्ही नाही नेणार.
कोणी नका घेऊ, माहिती घरी काही.
हा, पंढरपूरला गेला तिकडे झोपला जाऊन. होय, घरी नेऊन तुला दाखवायची.
कोणाची आहे?
हे काय हे महाराज, हे रवी महाराज.
हे काय महाराज, रवी महाराज.
नमस्कार. काय गडबड?
गडबड काय नाही, चौदा झाले, काय गडबड नाही, गडबड लय चालली.
गडबड ना, लय गडबड झाली बघाच्या लोक इथं हजारो गडबड चालली हजारासाठी.
हजारासाठी.
किती मानतायत?
आता हे 69 म्हणतो आम्ही, ते
हा,
69
70 70 म्हणतो.
69 म्हणताय कोण? हे का तुम्ही?
ते 70 म्हणतात.
हे 70 म्हणताय, तुम्ही 69 म्हणताय. किती वेळाची गाय आहे?
पहिला रुच आहे.
पहिला रुच आहे. किती दिवस बाकी आहेत?
तिला अजून 10-12 दिवस घेईल.
आता घेईल 2-3 दिवस. काय मग?
हे घे तिकडे घे. अरे तू सोड ना, तुला काय करायचं म्हातारपणी? ओ आप्पा बांधा. काय त्याला पैसे द्यायचे का?
नाही 5,000 मारा.
अरे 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 अरे
तुम्ही घेतली शेवटी. किती आहेत आता आपल्याकडे? किती आहेत?
पाच आहे.
5 आहेत.
कोणती कोणती? ही?